नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. विश्वास निवृत्ती तामाने, राहणार नेतवड, माळवाडी.
हां, गावाचं नाव?
नेतवड.
नेतवड, माळवाडी, बरोबर.
हं.
तर दादा, आपण आज आपल्या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, ही फ्लावरची व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा दीड महिन्याचा झालेला आहे.
हा दीड महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर.
हो.
तर फ्लावर या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही ज्या प्रेडला तुम्ही सरी पाडता म्हणजे सरी त्या प्रेडला तुम्ही भर लावलेली थोडक्यात, बरोबर.
हो.
तर मला एक सांगा, ज्या प्रेडला आपण जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही ती खाली भरली आणि कडू पावर जे आपलं औषध आहे ते वरून स्प्रे काढला, तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
अं, औषधाचा रिझल्ट चांगला आहे, कीड नाही काय नाही आणि पानं पण फ्रेश राहिले.
हां हां आणि ज्यावेळेस तुम्ही खतं ज्यावेळेस
आणि खत भरल्यापासून
खतं भरल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
ग्रीप घेतल्या फ्लावरनी, पानं रुंद झाल्यात.
हां, प्रत्यक्षात जर पाहिलं ना एकदम रुंद पत्ती, बरोबर, आणि एकदम फ्रेश पत्ती, कुठल्याही प्रकारचं आहे ना त्याला आहे ना किडीचा अटॅक म्हणा किंवा बाकीचा प्रकार म्हणा कुठंच दिसत नाही, बरोबर.
हो. हो.
एकसारखा प्लॉट आहे सगळीकडं. आणि कडूप मारल्यामुळं तुम्हाला आहे ना ते थ्रेप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी हा प्रकार कुठंच दिसत नाही, बरोबर.
हो.
तर साधारणतः तुम्हाला याचे किती दिवसाच्या नंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली भर लावल्यानंतर?
हे भर लावल्याच्या नंतर दहा पंधरा दिवसांनी रिझल्ट आले.
हां, म्हणजे एकदम परफेक्ट रिझल्ट आले, बरोबर.
हो.
आणि कडूचा स्प्रे काढल्यानंतर तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवले म्हणले?
क कडूचं औषध मारल्यानंतर पंधरा दिवस त्याला काय मारावं नाही लागलं.
मारायच नाही लागलं, म्हणजे तुम्ही दुसरं कोणतीच फवारणी घेतलेली नाही, बरोबर, कडू फवारल्यानंतर. कारण आज जर पाहिलं ना प्रत्यक्षात तर का पानाला आहे ना कोणत्याही प्रकारचा आहे ना म्हणजे किडीचा अटॅक म्हणा किंवा बुरशीचा किंवा बाकी तो प्रकार कुठं दिसत नाही, बरोबर.
हां. हो.
आणि मध्यंतरी पाऊस पण भरपूर झाला या पट्ट्यामध्ये, बरोबर. आणि पाऊस होऊन सुद्धा आहे ना म्हणजे पानाला कोणत्या प्रकारचा डाग म्हणा किंवा बाकीचा तो प्रकार कुठं दिसेल नाही, बरोबर.
हो.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि कडू पावर जे औषध आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.